हॅलो.
हॅलो, श्री स्वामी समर्थ ताई.
हां. श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
हा, ताई मला अनुभव शेअर करायचा होता, छोटासाच आहे.
हो, सांगा ना ताई.
हा, हा?
किती? काय?
नाही, अनुभव शेअर करायचा आहे, पण छोटासा आहे अगदी. हा हा.
हो, चालेल, चालेल. बोला ना ताई.
आणि मी त्याच्या आधी मी काय म्हणते, मी 28 नोव्हेंबरला माझा बघा तो शुगरचा मी सांगितला होता, तो माझा अनुभव आला नाही ताई.
हां. 28 नोव्हेंबर?
हो, 28 नोव्हेंबरला मी केलं होतं. मी म्हटलं होतं ना, मी गावी जाताना शुगर परत टेस्ट केली तर एकदम नॉर्मल आली आणि अचानक कशी वाढलेली, मी म्हटलं होतं ना तुम्हाला.
अच्छा, आला असेल ताई तो. बघते तरी मी.
नाही, मी चेक केला मी, पण नाही आला.
मग मेसेज करायचा ना ताई मला.
नाही नाही, मी म्हटलं कधी फोन करेन तेव्हा सांगेन. ते आपलं तुमच्या कानावर आपलं मी घातलं.
हां, हां, हां. बरं, बरं.
हा.
हां, हां, हां.
आणि आता मी परवा आम्ही मध्ये 7 तारीखला पुण्याला जातो. एक फंक्शन होतं, माझ्या भाचीचा बर्थडे होता, फर्स्ट बर्थडे.
हां, हां, हां. हां, हां, हां.
आम्ही जात होतो, तर आम्ही बोरिवलीवरून अशी ट्रेन पकडली आणि दादरला गेलो फास्ट ट्रेनने.
हं, हं.
तर मी पर्स अशी काकेला अशी पकडली होती, तर माझ्या हातातली अंगठी लूज होऊन ना तिथपर्यंत, म्हणजे अगदी पडायला थोडी मागे होती तिथपर्यंत आलेली, मला माहीतच नाही.
हां.
मग आम्ही तिकडून उतरून पुन्हा ट्रेन पकडायला आम्ही ते 10 नंबर प्लॅटफॉर्मला लिफ्टने खाली गेलो आणि 10 मिनिटं होती ट्रेन यायला.
अच्छा, अच्छा. हां, हां.
तर सहज माझा बोटाकडे लक्ष गेलं, तर म्हटलं अरे बापरे, अंगठी इथपर्यंत आली आणि मला शुद्धच नाही.
हां.
<laughs> म्हटलं स्वामींची कृपा.
अरे बापरे! हो.
<laughs> म्हटलं स्वामींची कृपा, म्हटलं अंगठी हातातच आहे. आणि मी असा हात माझा अंगठा त्या पर्सच्या त्या आपले बेल्ट असतात त्याला पकडलेला एक आणि बोट असं, पण अंगठी इथपर्यंत आणि मला माहीतच नाही.
हां.
नंतर माझं लक्ष गेला <laughs> आणि म्हटलं चला स्वामी कृपेने, म्हणजे तिथवरच थांबली, पुढे आलीच नाही ती असं.
बाई गं! हो. बघा, बापरे!
हो, म्हणून म्हटलं हो, तेच ना, म्हटलं हा अनुभव आपण आपलं म्हणजे हे करूया, लगेच शेअर करूया.
नाहीतर
मी 2-3 दिवस करेन.
हो, नाही बरोबर आहे.
हा
एवढा आपल्याला स्वामी चांगले अनुभव देतात तर आपण शेअर केलाच पाहिजे.
हो, ते शेअर हो ना, म्हटलं आता शेअर करूया. मी काल करणार होती, काल मग ते एक एक फोन येत राहिले, मग त्यात विसरून गेली.
हां, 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 हां.
असं म्हणजे मध्ये मग काय करत राहील तर टायमिंग होऊन जातं, मग विसरते, मग लेट करत नाही मी. म्हटलं आता नको, आता 9 वाजलेच आहेत, 2 मिनिटं आहेत, आपण लावूया.
बरोबर, बरोबर. नाही, बरं झालं, बरं झालं.
हो हो, म्हणून मग हो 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 ठीक.
हां, मी शेअर करते ताई हां. तुम्हाला नाव वगैरे सांगायचंय?
नाही, मी म्हटलं तुम्हाला सगळी माझी कामं ओके झाली की मी तुम्हाला स्वतःहून नाव सांगेन.
हां, हां. बरं, बरं, बरं.
हा, ओके.
बरं ताई हो.
बाकी तुमची तब्येत
श्री हो, आता चांगली. <chuckles> हो, हो.
बरी आहे ना?
मस्त आहे, मस्त आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
हो. हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी.